नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील गुलाबाची लागवड करायची, बऱ्याच शेतकऱ्यांना गुलाबाची लागवड करायची आणि घरच्या घरी रोपटे तयार करायचे, तर सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण काडीपासून रोपटं कसं तयार करणार आहोत, तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रॅक्टिकल करून बघणार आहोत की कशा पद्धतीने आपण घरच्या घरी गुलाबाच्या फांदीपासून रोपटं तयार करू शकतो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला देखील लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघणार आहोत. तर आपण काय केलं आहे, आपण मिक्स माती घेतलेली. मिक्स माती कशी करायची आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. दुसरी गोष्ट, जे पण आपल्याला काडी लागवड करायची ती काडी घेतलेली, अशा पद्धतीने काडी आपण बघू शकता. याचा गुलाब देखील अशा पद्धतीच्या गुलाबाची काडी आहे. दुसरी गोष्ट, यूज अँड थ्रोचे आपण ग्लास घेतलेत, कारण की याच्यामध्ये आपण याची लागवड करणार आहोत. आणि सिकेटर एक आहे आपल्याला फांद्या कट करण्यासाठी आणि एक ब्लेड आहे. तर चला आपण स्टार्टिंगपासून सुरुवात करू. सर्वप्रथम काय करून घ्यायचं आपण की जी पण आपण काडी घेतलेली ती काडी आपण मापातून कट करून घ्यायची. आपण बघू शकता की आपण इथून कट करून घेतलेली, कारण की आपल्याला इथून फांद्या तयार होतील अशा पद्धतीने ह्या साईडकडून आपण तिरकोणी आकाराची आपण काप करून घ्यायची. आपल्याला आता शिकेटरने कापा येत नाही, त्यामुळे आपण नंतर ब्लेडचा वापर करणार. चांगल्या पद्धतीने सर्व फांद्या काढून घ्यायच्या कट करते वेळेस, कारण की जर पानं आणि फांद्या राहिल्या तर हे सगळे जे सुषमान द्रव्य असतात ते पानं आणि फुलं आपलं शोषून घेत असते, त्यामुळे नवीन पालवी फुटायला अडचण निर्माण होते. तर अशा पद्धतीने आपण काडी घेतलेली. आपण बघू शकता हे जे काटे आणि खालच्या फांद्या देखील काढून घ्यायच्यात. आता याला काय करायचे, खालच्या साईडने आपण थोडं त्रिकोणी आकाराचं काप घ्यायचं आहे. अशा पद्धतीचा आपण अशा पद्धतीचा काप का घेतला आहे, तर अशा पद्धतीने काप घेतल्यानंतर लवकरात लवकर मुळ्या फुटायला सुरुवात होत असते. आता आपण काय करून घ्यायचं की जे पण आपण यूज अँड थ्रोचा गिल्लास घेतलेला आहे यामध्ये आपण माती भरून घेणार आहोत.
चांगल्या पद्धतीने माती भरून घ्यायची आणि अशा पद्धतीने थोडं दाबून घ्यायची, कारण की दाबून घेतल्यानंतर त्यामध्ये नंतर आपल्याला सांदा पडणार नाही आणि माती देखील वाहणार नाही, म्हणून चांगल्या पद्धतीने दाबून घेऊन अशा पद्धतीने भरून घ्यायची. अशा पद्धतीने आपण बघू शकता. अशा पद्धतीने भरून घेतल्यानंतर जी पण आपण काडी घेतलेली होती ती काडी चांगल्या पद्धतीने साधारणपणे 2 ते 3 इंचापर्यंत आपण खाली खोसून घ्यायची. अशा पद्धतीने काडी खोसून घेतल्यानंतर सर्वात महत्त्वाचं आपण काम करायचं आहे ते आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, ते म्हणजे पॉलिथिनची पिशवी बांधून घ्यायची. अशा पद्धतीने आपण पॉलिथिनची पिशवी बांधून घेतली तर आपला कलम लवकरात लवकर फुटतो आणि व्हिडिओ कलम फुटल्यानंतर व्हिडिओ आपल्याला अपडेट्स देण्यात येतील. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.